let me

vitala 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 Vittal, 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 Vittal,

Better, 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 better,

वि करवि करवि कर्

ರ ವಿರವೇ ತರ ವಿರಾ ತಲಮ ತರ ವಿಳೆ ತರವೇ ತರ ವಿರಾ ತಲವೇ ತರ ವಿರ ವಿರ ತರ ವಿರ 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 ವಿಡ ತರ ವಿಲಾ ತರ ತಳ ತರ ವಿರ ತಲವೇ ತಲಾ ತರ ವಿರ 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 ವಿಲಾ ತರ

Eu <susurra> também पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस असल्यामुळं माता भगिनींचा विचार आपल्याला करावा लागेल ला। आठ वाजताची जरी वेळ असली तरी या भागातली पद्धत कि आहे किमान अर्धा तास पावन तास तरी अगोदर येऊन बसण्याची त्याच्यामुळे पुरुष मंडळी फिरून येतात पण ते जागा पकडण्यासाठी काही ना फार गडबड असते त्यांची त्याच्यामुळे त्या लवकर येतात वयस्कर माता भगिनी गुडगे वगैरे काही शारीरिक अडचणी असतात व्याधी त्याच्यामुळं आपण त्याने त्रास होणार नाही असं दोन मिनटाची शेवटची ज्ञान उभारं आहे तो कोबार आहे रोज यानेच आपलं शेवट होणार आहे ते धुऊन घेऊया आणि नंतर मग आजचं नामस्मरण आपण कीर्तन आपला शेवट उत्सवाचा असतो आपण जसं काल्याने करतो तसं संत हे आपला काला आहे ज्या संत महात्म्याने आपल्याला हे दीक्षा दिली हे सर्व वैभव दिलं त्यांचं नामस्मरण केल्याशिवाय भजनाचा कीर्तनाचा शेवट काय असतो ज्ञानदेव तुकाराम म्हणजे सुरुवातीला राम आणि शेवटी सुरुवातीला भजनाचे काय म्हणतो राम कृष्ण आहे आणि सर्व उत्सवाचा शेवट ज्ञानदेव तुकार म्हणून ज्ञान देऊ आमचं भजन घेऊ आणि आपण आजचा नामजपाचं हे अनुष्ठानात्मक पहिल्या दिवसाची सेवा आपली या ठिकाणी संपणार आहे सकाळचं सत्र आणि आपले जे दैनंदिन कार्यक्रम आहेत उत्सवातले ती दैनंदिनी आहे सकाळी काकडा असेल आज झालं नाही कारण आज प्रारंभ असतो कलशस्थापना मंत्रपूजा देवता आरोहण ते सर्व झाल्यानंतर सुरुवात असतं उद्या काकडाही होईल नंतर नामजप असेल त्या अगोदर विष्णू सहस्रनाम तुम्ही घ्या असं म्हणण्याची गरजच नाही तुम्ही घ्या म्हणलं तरी घेणार नाही करू नका म्हणलं तरी करणारच आणि तेच चांगलं आहे तुम्हाला सांगायची गरज नाही म्हणजे नामस्मरणाच्या बाबतीत नामजपाच्या से बाबतीत सेवेच्या बाबतीत आपण सर्वजणं खरोखर धन्य आहात तेव्हा नामस्मरण होईल रोजच्या सकाळच्या सत्रात दुपारी आजच्या दुपारच्या सत्रामध्ये चार ते पाच चार ते पाच आपण जाहिरातीवर छापलं आहे की रोज आ, तीन दिवस योगराज महाराज तीन दिवस चार दिवस उमेश महाराज असा आहे ते पण त्यापैकी आज त्यापैकी नसणार आहे योगराज महाराज तेव्हा त्यांच्याऐवजी आदरणीय पूज्य हरिभक्तपरायण आपल्या दिंडीचे प्रमुख नियोजनानुसारच आहे का हां मला माहीत नाही मला माहीत नसते माफ करा तर आज ऐवजी नाही तर नियोजित मी पत्रिकाच वाचली नाही वाचली लक्षात नाही व्हॉट्सअपचं लक्षात राहत नाही तेवढं तर दिगंबर महाराज दिंडीचे आपले प्रमुख दुर्गादासजी महाराज नेते माझे अत्यंत जीवलग स्नेही मित्र त्यांचं प्रवचन चार ते पाच होईल तर नंतर हरिपाठ होईल त्यानंतर रात्री आठ आट, आठ ते दहा या वेळेत आदरणीय हरिभक्तपरायन पूज्य या नरहरिनाथ महाराज गादीचे आणि या, या इथे एक अधिष्ठान या ठिकाणी आहे त्याचे एक उत्तराधिकारी माझे मित्र उद्बोध मुक्त <mukta> सभ <tabasana tabasana>